नमस्कार, Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडींमध्ये मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर आपलं सहर्ष स्वागत करते. बातमी आहे डहाणूमधून. डहाणू तालुक्यातील पावसाअभावी पत्र्याचं काम करत असताना घरमालकाचा पडून मृत्यू. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात आज दिनांक अकरा रोजी मंगळवार रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास चारोटी नाक्यावर चिकन दुकान असणारा मेवालाल मनुलाल निर्मल वय वर्ष बासष्ट हा पावसाअभावी तुटलेले पत्रे दुरुस्त करण्यासाठी घरावर चढून जुने पत्रे बदलत असताना अनेक वर्षांपासून कुजलेले पत्रे असल्यामुळे घर गळत होते. त्याचवेळी मेवालाल याचा तोल जाऊन मध्यभागीच पत्रा तुटून खाली पडल्यामुळे डोक्याच्या भागावर पडल्याने त्याला गंभीर दुखापत झाली. त्याला तातडीनं चारोटी नाक्याच्या लोकांनी कासा उपजिल्हा रुग्णालयात नेले होते. डॉक्टरांनी तातडीने पुढील उपचारासाठी वेदांत रुग्णालयात दाखल करण्यासाठी पाठवले, परंतु दुखापत गंभीर असल्याने मेवालाल यांनी रस्त्यातच त्यांची प्राणज्योत मावळली. परत कासा रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर मयत घोषित केले. त्यांच्या प पाठीमागे त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, एक मुलगा आहे. गरीब असल्याने पोटापाण्यासाठी उत्तर प्रदेशवरून येथे चिकनचे दुकान चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. श्री मेवालाल यांच्या अपघाती मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.